तर जय शिवराय मित्रांनो, मी शुभम नाटेकर आणि स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता मी आहे ठाण्यामध्ये, इकडे महेश्वर दादा पण आहे. तर आता आम्ही जातो आहे मॅचमधला, तर मॅच आहेत पनवेलला, बाकीचे सर्व येतात. तर आम्ही दोघं आता इथे आलो आहे, बाकीचे आता कधी येतील ते बघायचं आहे. करा, कमेंट करा.
लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, काय काय करा.
इथे तलावासारखं केलेलं आहे काहीतरी. कुरंगची टीम आलेली आहे.
आणि त्याचं नाव जयप्रकाश. जयप्रकाश.
इकडं भावादा, इथे माही भाई, तिकडे वंटी आदा, इथे इथे बाकीचे सिद्धू आदा आणि
अरे आडव्या बॅट मारशील कोण? आहे भाऊला आपल्या.
एवढं काय बोलू नको, राग येईल त्याला.
जयप्रकाश. जयप्रकाश कुठं आहे? हाय माग आहे.
अरे तो त्याचा ह्याचा काय डोक्याला?
इथे माही भाई, इकडे बाकीचे.
अशी पाहिजे होती तुझं. ती नाही भाऊ, ती वेटिंग आल्या होती. असू दे, काय माहित नाही. त्यांच्या माराय तुका तयार कर.
काय बोलतोस, कसं वाटतंय एवढ्या आता पनवेलला जातोस खेळायला?
नाही भाऊ, बरं आहे. तो थेट गावावरनं मुंबईला आला, कसं वाटतंय तुला?
मला पण बरं वाटतंय.
याआधी आपण गावी खेळायचो, आता आपण मुंबईला खेळतोय.
हा टीम आता मुंबईला आलेली आहे. हे याच्यातल्या अर्धे ते गावाला होते, आता सगळी मुंबईला आहे. इकडे विपुलदा, बंटी दादा, तिकडे मयूरदा, तिकडे पुढे तीन आहेत, इकडं मागं एक आहे, हा बघा, हा एक मागं आहे, आणि इकडे एक आहे, हा बघा एक, इकडे एक बसलाय, बाकीचे तीन तिकडे आहेत.
पुढे उभे आहेत जयप्रकाश.
तर आहे तशी मागे एक आहे मेन प्लेअर, दाढी बिडी करून. कुरंगादेवी कुरंगचा संघ मुंबईवरून ट्रॅ कोकणातून ट्रॅव्हल करून मुंबईला, डायरेक्ट नवी मुंबईला. तिथं आहे सगळे प्लेयर.
अरे कसा कसा आणले तुला काय माहिती?
तर आता मागं पूर्ण कुरंगची टीम, हे बघा ही सगळी टीम आहे, पनवेलला खेळायला आले आता.
ब्लॉग आपल्याला येत नाही भाई.
हा येणार येणार,
ज्या दिवसापासून आम्हाला घ्या सुरुवात केला त्यावेळी एक पण ब्लॉग नाही आलेला नाही आपला.
येईल येईल आता येईल.
आम्हाला एकदा घेऊन बघ, सुपर हिट होऊन जाणार.
बाकीचे माग आहेत तीन, बाकीचे चार पाच पुढे आहेत, ते येत आहेत.
चौदाला.
तर स्पॉन्सर आहे आजचा,
हा व्हिडिओ
हा स्पॉन्सर आहे इथं, इथं गाडी आहे.
स्पॉन्सर आहे आपला.
आहे ना, आमचा जेवढा व्हिडिओ घेतला ना एक पण नाही व्हिडिओ मध्ये.
<laughs> हे बांधवडीतलं
नको ती भांड
बांधवडी जेवायला जात आहे. इकडे बांधवडी शिमग्यातलं जेवण, कोण जात नाही, इथं सगळे खायला बसले, आता प्यायला बसले.
घेऊनच ठेव.
नाही का ज्यूस
हो, लिंबू टाका, लिंबू लिंबू आणि पायनॅपल टाका.
हो झालाय पीटीएम करो.
हे नाम्या.
हे
दोनशे दहा, दोनशे दहा. चौदा ना रे.
झालाय.
हजार रुपये जाने के लिए है ना इधर से रास्ता.
मराठी आहेत, मराठी आहेत.
हा, मग. अरे म्हणता सगळे.
ए विपुल, तू धरून ठेव ना, आले की बोंबल.
आले आले आले.
काय कसं वाटतं तुला?
बरं वाटतंय, मी ऊस खातोय, ज्यूस ज्यूस पण पियालोय.
नाही, मला नाही बरं वाटत आहे. एक सर हे पकड.
आधे तर बॅग मरणाची जड झाले. ए कोणाला जिम करायची आहे काय? जिम करायची असेल तर बॅग घ्या हातात, जड आहे.
आम्हाला वर्षात एकदा भेटला.
इथंच करतो.
पण आमच्या रात्री काय ए, बिर्याणी चांगली भेटते इथं.
हा
कुठं आता वर्षात एकदा बिर्याणी.
चला ए चला बिर्याणी म्हणजे खायला रे पण
इकडे रिटर्न ट्रेन पकड. अरे घरात जातो वा धावलं.
बिर्याणी.
आम्हाला माहित नाही. बरं वाटलं. आम्ही सर्कलच्या बाहेर जाणार नाही.
सर्कल फेवरेट आलाय.
ट्रिपला पण जातात.
चला ना रिसॉर्टला जाऊया. दुसरी दुसरी टीम भेटली तर आता आपण खेळून घेतलेलं असतं.
रिसॉर्ट रिसॉर्टला जाऊया.
हे रिसॉर्ट रिसॉर्टला जाऊया रे, मजा करू.
तर आता आम्ही बांधवडीत जात आहे. बांधवडीत मॅची आहेत. काय रे मॅची आहेत? हे ग्राउंड आहे
कुठे आहे कुठे चालत भाई?
नाही, सर्कल आहे पूर्ण ग्राउंड.
ग्राउंड खूप सुंदर वाटतंय.
सहारा इलेव्हन चेंबूर या संघाने आपला गमावलेला आपण बघतोय रायझिंग स्टार्स माझगाव या संघाने एकूण त्रेपन्न धावा केल्यात आणि मैदानावरती
तिकडे ट्रॉफी आणि आहेत.
अरे वाटतं ते रे. गोल मैदान आहे, वाटतं ते जवळ आहे, जा लांबच आहे ते.
सिक्स हा जवळ वाटतोय आता. इथं नेट सेशनसाठी पण काम केलेलं आहे. नेटमध्ये कोण जात आहे रे आता? नेट्समध्ये, हा नेट्समध्ये जा. नेट्समध्ये प्रॅक्टिसला निघाले खेळाडू.
नाहीये.
आता बंटी, बंटीच्या बॅटला काय बॉल लागत नाहीये. आता विक्की विश्वासराव ज्याने गावाला लई चांगली बॅटिंग केले. इथं बघूया बॅटला बॉल लागतो काय. विक्की विश्वासराव, लागलाय लागलाय.
ओपनिंग पासून सुरुवात करूया, सगळ्यांनी डिस्कशन करूया, कोण कोण जाऊ दे, कोण नाही, कोण टच मध्ये आहे, कोणाला विश्वास आहे असं करूया. एक सिद्धू जाऊ दे, मला वाटतं तो आहे बॅटिंग. सिद्धू जाऊ दे, दुसरा बघूया.
कुठला सिद्धूचा सांग.
कोण आहे रे?
ओपनर.
बाकी काही करा, दुसरा कोणी पण पाठवा.
वन डाऊन बघूया, दीपक जाईल, नामदेव जाईल, मी जाईल, त्यानंतर बघू डिसाईड करू. ओपनिंग तर जाऊ दे पहिले. महेश्वर आहे आपल्याकडे.
सिद्धू आहे ना टच मध्ये? आहे ना? मग मी सांगतो मग, माझ्या
त्यांनी विकेट द्या सरळ.
घेऊ नको, एकत्र आलो आहे.
त्यामुळे कोण कसा खेळतं, काय खेळतंय आपल्याला काहीच आयडिया नाही.
नामदेवला.
पोर्ट्रेट मध्ये घे.
कोणाचा गेम चालेल, कोणाचा नाही चालणार, कोणी एकमेकांना नावं ठेवू नका.
तर मुली लग्नाला जाताना मुली लग्नाला जाताना मेकअप करतात आणि मुलं क्रिकेट खेळायला जाताना पावडर फासतात.
ए, याच्यात पाणी टाक.
चांगली निघेल.
मयूरला द्यायला लावायला.
कुंगारदेव कुरुंग वर्सेस झुंजार कमिशनर कुरुंगवाडे या दोन्ही कर्णधार विनंती करतो.
ठीक आहे, चालेल. फिल्डिंग फिल्डिंग इथं डिसाईड करा, म्हणजे तिथं नको राहायला, तिथं जाऊन हे करायला. पाठी किपर राहते विपुल, त्या पाठी एक प्लेअर राहील.
दोन लागतील.
पाठी कोण ठेवायचा आपण विचारू. लेफ्ट साईड
झुंजार.
कुरुंग आणि देखील आहे
तू कुठे राहणार आहेस? पहिले कोण मारतोय? पहिले कोण मारतोय?
कुरंग या संघाला विनंती
पहिले
काय बोलतोय,
करतो की आपण
पहिले दोन बॉल बघू आधी.
पहिला न- नवीन बॉल
क्षेत्ररक्षणामध्ये सज्ज व्हायचं आहे. यावरील पुढील सामना कुरुंगदेवी
अरे विकी नको टाकू. स्पेस आहे जरा
पहिले नको टाकू.
कुरुंग वर्सेस झुंजार कुरुंबरे या दोन्ही संघांमध्ये होणार आहे.
जुना हो, अजून स्पेस येणार त्याला. नवीन जो लूज आहे म्हणजे आपल्याला दोनच आहेत रे चांगले.
या दोन्ही संघांना विनंती आहे की आपण लगेच सज्ज राहायचं आणि
मी काय बोलतो, ओव्हर किती? चार ओव्हर.
चार.
एकाला दोन असतील ना?
कुरुंगदेवी कुरुंग या संघाला विनंती करतो की आपण तयार राहायचं.
पाच मध्ये एकाला विकेट टाकून घेऊन दे पहिली. नको नको, विकेट नको रे.
पहिले पहिला बॉल आहे ना, त्याला स्पेस नाही होणार, कारण का माहिती.
मी थांबतो. काय माहितीये, बॉलचा नाही, बॉल
थांबू दे.
झुंजार कुरुंबरे या संघाने
रफ झाला ना का बॉल टाकायला मध्ये.
हा मग ते
सामन्यावर पुरस्कार घेण्यासाठी मंचावर राहायचं आहे. सिद्धेश जाधव, विजयम क्रिकेट क्लब बोळवाडी या संघाचा कप्तान कर्णधार सिद्धेश जाधव याला विनंती करतो की आपण सामन्यावर पुरस्कार घेण्यासाठी मंचावर उपस्थित राहायचे. नवीन चेंडू द्यायचा आहे. कृपया आपण मंचावरती येऊन आपला सन्मान घेऊन जायचो. सिद्धेश जाधव.
गोलंदाज प्रेषित.
कपिलवासी नगर करबुडे यांच्या सेवन आणि पहिल्या षटकातील पहिला चेंडू हा चेंडू गेलेला आहे सीमारेषेच्या बाहेर. सुंदर असा चौकार चौकार लगावलेला आहे.
वन
पुन्हा एकदा चेंडू घेऊन सज्ज आणि हा चेंडू घेतलेला आहे, एक धावा घेतलेला आहे.
आमका विकेट आहे नाम्या, विकेट आहे.
आणि या या संघाच्या वतीने फलंदाजी पुन्हा एकदा प्रसिद्ध चेंडू घेऊन सज्ज, चेंडू फेकलेला आहे आणि हा चेंडू हिट केलेला आहे आणि फक्त एका धावेवरती इथे समाधान मानावं लागणार आहे. आणि या एक धावसंख्या आपण बघतोय आपल्या या मंचावरती आमच्या मंडळाच्या पुण्यासाठी सन्मान्य खजिनदार अनंत अमृत कदम यांना विनंती करेन की आपण
फुलटॉस.
चेंडू फेकलेला आणि हा सुंदर असा डॉट बॉल. बारा धावा झालेला आहेत आणि पुन्हा एकदा हा चेंडू हवेमध्ये आहे, झेलची शक्यता आहे, सुंदर खाली आहे आणि हा सुंदर असा झेल घेतलेला आहे.
शाबास.
आणि अशा प्रकारे झुंजार कपिलवासी नगर करबुडे या संघाला इथे साठी काय कामगिरी ते करतात ते आपण बघतोय. पहिल्या ओव्हरच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या आहे एक बाद बारा आणि आपण पुन्हा हा चेंडू घेऊन सज्ज
हा शाबास.
या काढतोय रे, हे असंच काढणार आहे.
आणि हा सुंदर संख्या आहे बारा.
या सात
पुन्हा एकदा चेंडू फेकला, चेंडू हवेमध्ये जाऊन चेंडू गेलेला आहे सीमा रेषेच्या बाहेर.
फुल दिला काय ना?
बघतोय सोहेलच्या बॅटमधून हा फायदा झुंजार कपिला नगर करबुडे या संघाचा फलंदाज सोहेल आपल्या इथे घेताना दिसतोय का? पुन्हा गोलंदाज चेंडू घेऊन सज्ज, चेंडू पळवला पण चेंडू आपण बघतोय एक धाव घेतलेली आहे आणि फक्त एकाच धावेवर तिथे समाधान आहे. आणि या एक पुन्हा एकदा फलंदाज सज्ज, चेंडू होत केलेला आहे आणि आपण बघतोय फक्त एक धाव आहे आणि दुसऱ्या धावेसाठी प्रयत्न केला आणि दुसरी सुद्धा धाव त्यांनी यशस्वीरित्या घेतलेले आहे. आणि या कुरंगदेव कुरंग वर्सेस झुंजार कपिला व श्रीनगर करबुडे या संघाच्या वतीने हे मॅच चालू आहे. झुंजार कपिला श्रीनगर करबुडे या संघाने नाणेफेक जिंकून पहिला फलंदाजी करण्याचा निर्णय घेतलेला. सुंदर असा हा शॉट लगावलेला आहे. चेंडू हातामध्ये सुरक्षित आहे. आपण बघतो फक्त एकाच धावेवरती फलंदाजांना समाधान समाधान. दुसऱ्या षटकामधील हा शेवटचा हा चेंडू आपण बघतोय. चेंडू टाकलेला आहे, चेंडू कट होऊन बॅक साईडला गेलेला आहे आणि आणि हा पहिला चेंडू एक धाव इथे घेतलेला आहे. एकदा गोलंदाज चेंडू घेऊन सज्ज आणि हा चेंडू फलंदाच्या हातामध्ये आपण बघतोय.
हो इकडे
सुंदर असा चेंडू, दोन चेंडूवरती फक्त एक आणि एक अशी धाव दिलेली आहे. पुन्हा एकदा हा सुंदर असा चेंडू, सुंदर असा क्षेत्ररक्षण आपल्याला विकेट क्षेत्राच्या मधला अतिशय सुंदर अशी गोलंदाजी आपल्या संघासाठी करताना सुरू. पुन्हा एकदा चेंडू फेकलेला आहे आणि हा चेंडू पुन्हा एकदा सुंदर असा फेकलेला आहे आणि आपण बघतोय झुंजार कपिला नगर कुरबुडे
बॉल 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 बॉल.
बॉल खतरनाक.
मध्ये टॉस झालेला आहे आणि
हॅलो, खेळायला आलोय, बाहेर आहे.
शाबास.
ए नाम्या नाम्या, ए नाम्या,
अरुण
हा, बघतो.
अमोल म्हणजे आपल्या संघासाठी काय करत ते की चव्हाणचा डोंगर ऑलरेडी त्याने उभा केलेला आहे. चला पुढे चेंडू पवन,
ठीक आहे ठीक आहे, चालतोय, बरोबर आहे.
वाईट चेंडू संघासाठी काय होतं? पुढे चेंडू पवनसाठी आणि हा चेंडू
हा
बॉल बॉल बॉल.
खूप चांगली अशी गोलंदाजी बघायला भेटते आपल्याला पवन यांच्याकडून, महेश्वर यांच्याकडून.
शाबास.
पुन्हा काय होतं ते
डबल शॉट लागला रे.
फिल्डिंग एक नंबर करतो तो.
अरे कव्हर कर रे. हे डबल शॉट लागला माहितीये काय?
कप्तान विनय स्वागत आहे. क्रिकेट क्लब वडद या दोन संघांमध्ये हा सामना होणार आहे आणि साईशिवा क्रिकेट क्लब या संघाला गोलंदाजीसाठी जायचं आहे. पुढील चेंडू पवनसाठी आणि हा चेंडू गेलाय सीमारेषे पार. हा पुन्हा षटकार मारलाय आणि संघाची धावसंख्या सहा पुढे पुढे सरसावत आहे.
झाले असतील रे ते. कशाला भांडत बसला यांच्या बरोबर?
चला पुढे
अरे माई बॉल आहे. ए कॅच आहे.
चेंडू सुंदर फटका चेंडू बघूया काय होतं ते.
ए मारू नका मारू नका नको मारू. बॉल आहे.
यशस्वी पुढे चेंडू
शाबास
शाबाश.
आणि झेलघात झालाय तो.
अरे कॉलिंग द्या, कॉलिंग द्या एकमेकाला. ए, एवढा इझी स्कोर.
हा झूम होते रे, पण त्या बंद होते.
चला सामना लवकर चालू करून घ्यायचा.
शाबास. अरे गेला आईची गं.
चला पुढे चेंडू आणि चांगली गोलंदाजी बघायला भेटत आपल्याला.
नाही भांडे कसे लागले?
ते आपला संघाला विजय संघ करून देतो का?
भाडं आम्ही व्हिडिओ काढले होते ना, तुम्ही दाखवला त्याला.
चांगली फलंदाजी करतात ते सिद्धू. संघाची धावसंख्या एकने पुढे सरसावते. संघाची धावसंख्या बघूया काय करतो संघासाठी पुढे चेंडू.
एवढं लांब राहते तो काय बोर्ड बघायला आलो मी.
बरोबर आहे, डबल डबल.
बरोबर आहे.
चांगलं
नको नको.
रनिंग बिटवीन विकेट बघायला भेटते आपल्या प्रणित आणि पुढे चेंडू प्रणित सिद्धूसाठी आणि पुन्हा एकदा संधी बघूया.
देवखानात लावली.
बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हे काय ना बॉल घालतो.
पुढे चेंडू
ए ए फालतू बोलतो रे शॉर्ट.
गेला बाय.
आणि चांगल्याची परत गोलंदाजी बघायला पडतो प्रणित यांच्याकडून.
नाही सफल झाले ना.
पहिल्या षटकानंतर समाप्ती नंतर संघाबरोबर
सात झाला ना?
एकोणतीस.
किती झाला? सात झाला ना?
कुरंग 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 या संघाला पुढे चेंडू आणि तू कसा
मग सदतीस करायचा आहे.
दोन घ्या, दोन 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 दोन.
चक्कल चेंडू बघूया.
तिसरा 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 नको नको.
ते एकोणतीस करायचं आपल्याला किती करायचं आहे?
संघाची धावसंख्या दोन
एकोण
सदतीस करायचं ना?
पुढे सरसावते.
एकोणशे एकशे
सदतीस सदतीस.
संघाची
ते बघ ना आता एकोणतीस पाहिजे होता बोलला ना.
आणि उत्कृष्ट पडला चेंडू बघूया.
दोन दोन दोन.
वेल थ्रो
ए दीपक धाव बॅट टेक.
विकेट घेऊन देतो का पुढे चेंडू दीपकसाठी. चांगल्याशी गोलंदाजी घडवण्यासाठी.
कवर टाक.
चला पुढे चेंडू
बरोबर आहे, बरोबर आहे.
त्यांचं वारण गेलं माझ्या बॉलिंग वारण आतमध्ये आलं बघ.
चला पुढे चेंडू
हा बरोबर.
उत्कृष्ट फटका चेंडू बघूया.
ए, घे ना.
दोन चेंडू लावतोय.
ए दाय सिद्ध्या, अरे जोरात धाव.
घे.
अरे घे.
शाबास, शाबास, शाबास,
चौका गेला, चौका गेला, चौका.
गेला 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 चार.
चांगली फलंदाजी बघायला भेटते त्याच्याकडून.
पनवेल नाही बाबा.
एवढा चांगला क्षेत्ररक्षण बघायला भेटेल आपल्याला सूरज याच्याकडून.
हा.
गेला गेला कडक.
शाबास.
दिला कशाला?
आणि चांगल्याशी गोलंदाजी
हा, जाऊ.
ए
बघायला भेटली सुशांत यांच्याकडून.
आई जड मध्ये येतो दुखरे. अरे काय त्याशी मजा आहे.
हा, नाही तर मी स्टॉप करतो.
सिद्धे जाऊ रे, जाऊ दे.
संघाचं धावसंख्या नोंदणी करून घ्यायचं.
हे सिद्धू एक मार. मी आला मांडीचा.
हे दोन घ्या, दोन घे.
चार गेला, चार गेला, चार गेला.
गेला चार, गेला चार. मला नाही जमत, उलटा नाही जमत.
मस्त मस्त चल पळ पळ पळ.
नाही थांबला, थांबला आता.
ए आउट होत, आउट होत, धाव धाव राड धाव.
<laughs>
क्षेत्ररक्षण बघायला भेटते
कोणची मॅच खेळ
सिद्धार्थ खानू.
मार मार. आ!
हा.
मार. हा, मग हे पुन्हा.
समज देशुराय दयाई चंबी लाईक करा, कमेंट करा, चॅनलला शेअर करा.